खाएंगे हम तो मुर्गा खाएंगे, हम तो मुर्गा खाएंगे, तुमके काट के हम खाएंगे.
मुर्गा खाएंगे हम तो मुर्गा खाएंगे. नमस्कार मित्र हो, आज आम्ही चाललेले आहेत आरेकर पोल्ट्री फार्ममध्ये. ते आहे पथराडी येथे. तब्बल तीनशे फूट लांब आणि पंचेचाळीस फूट रुंद एवढं भलं मोठं पोल्ट्री फार्म आहे. आणि त्या पोल्ट्री फार्मला जाऊन आम्ही कोंबडा कोंबडीचा आस्वाद घेणार आहेत. तर तुम्ही सविस्तर व्हिडिओ बघा. सो गाईज, आता आम्ही पोचले आहेत आरेकर पोल्ट्री फार्ममध्ये आणि आज आम्ही इथे एका कोंबडीचा आणि त्या कोंबड्याचा फडसा पाडणार आहे. सर्वजण काल एन्जॉयमेंट केली, काल जागरण झाली, काही जण घरी जेवलेले सुद्धा नाही आहेत. त्याकरता मी विचार केला, जर आपल्या यूट्यूब चॅनलकडे जरा पैसा बऱ्यापैकी बाकी आहे, जवळजवळ तीनशे ते चारशे रुपये. इथे खूपच जास्त प्रमाणात कोंबडी आणि कोंबड्या आहेत. प्रत्येकी कोंबड्याचा रेट सहाशे रुपयेपर्यंत आहे. चढ उतार होत राहतं, त्यांचं धान्यावर डिपेंड आहे, त्याच्या महागाईवर डिपेंड आहे. त्यानंतर इथे कोंबडीसुद्धा आहे. कोंबडी सहसा ते विकत नाही, ते अंड्यासाठी ठेवतात आणि पिल्लाचं उत्पादन वगैरे करतात. आता माझ्या मागे ह्या बालट्या आहेत, इथे तुम्हाला बघा प्रत्येक कोंबडीचं एक एक खुराड जसं आहे, त्यात अंडी आहेत. आणि इथे बघा एकाच याच्यामध्ये दोन कोंबड्या बसल्या आहेत, त्याच्या खालीही अंडे असतील. आणि हे अंड जे आहे बघा ना, आपल्या इंग्लिश कोंबडीच्या साईजपेक्षाही अधिक मोठं आहे. आणि हे जवळजवळ जाते आपल्याला तेरा रुपयाला, गावठी कोंबड्याचं अंड तेरा रुपयाला. आणि आम्ही खाऊनही पाहिलं, खूप स्वादिष्ट आहे. एकदा तुम्ही या, इथे भेट द्या आणि इथे मोठ्यात मोठ्या प्रमाणात ऑर्डर द्या. तर मित्र हो, तुम्हाला होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज होळीचा सण आणि आज आम्ही एन्जॉयमेंट करण्यासाठी पथराडी इथे एका पोल्ट्री फार्ममध्ये आलो आहे. आरेकर पोल्ट्री फार्म आहे. इथे खूप साऱ्या कोंबड्या आहेत, कोंबड्या आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी आणि त्यांचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहे. आणि आपली टीमसुद्धा आहे, कॅमेऱ्याच्या मागे आहे, ती कधी दिसेल तुम्हाला आस्वाद घेताना, कोंबड्या पकडताना, एन्जॉयमेंट करताना. तर आधी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो किती प्रकारात आणि किती लहान मोठे असे कोंबड्या आपल्याकडे आहेत आरेकर पोल्ट्री फार्ममध्ये. या
हे मजा.
ह्यामधले दोन कोंबडे असेच आहेत की त्यांचा फडसा पडणार आहे. ते प्रत्येकाच्या पोटात आमच्या जाणार आहे. ह्याचा पोट तर लहान आहे, आपला कलिंगड मोठा आहे बाबा. पकडणार आम्ही फक्त दोन मिनिटात एक कोंबडी पकडणार. भाई, एक मुर्गी मिली है, लेकिन अ, मुर्गा भी मिला था जो इसका बहुत नजदीक वाला प्यार था, वो तो भाग गया इसको छोड़ के. तो मेरे को भी इस पे दया आ गई, मैं भी इसको छोड़ने वाला हूँ. तो कबूतर उड़ जा नहीं बोल सकता, मुर्गी उड़.
ये बघ, खाली जाते बघ.
पहिल्या रॅकमध्ये पहिल्या रॅकमध्ये जेव्हा शिरलो तेव्हा विचार केलो की एक कोंबडी होती भली मोठी, ती पकडूया खाण्यासाठी. नंतर पुढे आलो तर एक कोंबडा दिसला. नंतर अजून पुढे आला दुसरा एक कोंबडा दिसला. पण असा लोभ वाढतच आहे. पण आता विचार करत आहे कुठला कोंबडा पकडू होता आणि बघूया. त्याला उड्या नाही बाई, त्याला इकडे तरी हा. मुर्गा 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 मुर्गा.
मिल गया टारगेट टारगेट.
भरलो. और ये जो है ये जो है आज हमारी खुराक बनेगा.
खाएंगे हम तो मुर्गा खाएंगे,
मुर्गा खाएंगे हम तो मुर्गा खाएंगे.
तुम पे काट के हम खाएंगे.
मुर्गा खाएंगे हम तो मुर्गा खाएंगे, मुर्गा खाएंगे आज
मुर्गा खाएंगे.
अच्छा हुआ हगीज पहना हुआ है, नहीं तो पैंट मांग जाती मेरी.
थम्स अप आणि को को ज्याची आतुरतेने गरज होती तो गावला आहे. आणि भावा तू बघून गे रे भावा, आज होली शेवटची तुझी रे. आणि खरं सांगू, फुल मज्जा करणार आहे भाई. कसा आहे तू? इतके वर्ष पथराडीत राहिला, तुला कसं वाटलं?
बघडून.
आयला बघतो माझ्याकडे, भीती वाटले मला भाई. मी काय म्हणतो, चायनीज सेंटरला घेऊन जा आणि आता फरसा पडून
हॅलो गाईस. ए हा हाय नको उडू, मुद्दाम दे ना तो जाण. भाई ओकला ना.
चिकन घेऊन अटा भर तू, त्यावरती भर, अटा भर ना. मोबाईल जरा खिशात ठेव. हे आहे खडे मसाले जे आपण उभी असतात. यो आहे झणझणीत. हो, खडे मसाल्यानंतर ये बसलेले कांदे,
ये चमचे आनंद तो आज.
यो नमक, टर्मरिक
ही काय रे ती?
मसाला.
त्या थोडं पान टाकून दिलं ना. तसाच टाकू.
हवा नाही पूर्ण आपला.
आता आपल्या झणझणीत गावठी कोंबड्याचा तांबडा पिवळा रस्सा हा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, हाय की नाही भारी? चला आता जाणार आम्ही. ए तो टाटा तुमचा
तो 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 तो.
आता आपला मांगेली पोरं झणझणीत गावठी कोंबड्याचा आस्वाद घेणार. भानो, कसा झाला ते सांगा. चांगला झाला असेल तर खा, वाईट झाला असेल तरी खा, नंतर मला द्या.
नंतर मला दे. तो आज नाही बोल.
बाप्पा,
दिलो टाकून.
बघितलं तुम्ही, मी फक्त जरासाच भिजवलं त्या लोकांना आणि त्या लोकांनी मिळून माझं गेम केलं. याला काय म्हणतात? याला म्हणतात एकीचं बळ. काय म्हणतात? एकीचं बळ. अशा प्रकारे आमची आता होळीची पार्टी यशस्वी झालेली आहे. पुन्हा एकदा होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय.
तेरा साथ ना छोड़ेंगे ए दोस्ती हमने.
तर तुम्ही आरेकर पोल्ट्री फार्मचा पत्ता नोट करून घ्या. आणि मी आमचे चेअरगर्ल असतात ते चेअरगर्ल न आणता चेअर बॉईज आणलेले आहेत. चेअर बॉईज, पत्ता दाखवा. आरेकर पोल्ट्री फार्म, आमच्या इथे गावठी कोंबडीचे अंडी, कोंबडीचे पिल्लू व कोंबडे स्वस्त दरात मिळतील. पत्ता मुक्काम पथराडी, नानावाई समोर. त्यांचा फोन नंबरही समोर दिलेला आहे, तो तुम्ही नोट करून घ्या, सेव्ह करून घ्या आणि जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्यात मोठी ऑर्डर तुम्ही त्यांना द्या.